बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे मराठी ज्येष्ठ लेखक ग.दि.माडगूळकर लिखित कथा वय. माळावरील खंडोबाच्या शिखरांमागून दिवस कासराभर वर आला होता. काढणीला आलेले बागायत शिवार अगदी शांत होतं. जोंधळ्याच्या कणसातील दाना आता पुरात तयार झाला होता. पहाटेपासूनच गोफणी सुरू झाल्या होत्या. राखण्या गड्यांचे हा हा असे आवाज शिवारातून घुमत होते. आभाळात ढगाचा एक देखील ठिपका नव्हता. वाळलेल्या रानवटीतून माणसं ये जा करीत होती. हवेत गारवा अजिबात नव्हता. उलट चढती उन्हे तापू लागण्याच्याच मार्गावर होती. सकाळचा पहिला प्रहर असून देखील वातावरण उदास गमत होतं. खालच्या पट्टीच्या बांधावर खडे खेळत बसलेल्या महाराच्या पोरांनी हाड्या हाड्या असा जोरात आवाज केला. कावळ्यांच्या काळ्या भरारीने कर्कश आवाज निर्माण केला तसा विहिरीजवळच्या घोडकुपीत नामू अप्पाचा रामा जागा झाला. रात्रभर त्याला झोप आली नव्हती. पहाटे पहाटे कुठं डोळा लागला होता. न्याहरीच्या वेळापर्यंत तो झोपून राहिला असता तरी चाललं असतं. वाळल्या जोंधळ्यावर उतरणाऱ्या लोचट काळ्या पाखरांनी त्याची झोप अकारण उडवली. वाकळीतल्या वाकळीत उठून बसत त्याने आपले हात तणावले. खुपीच्या दोन्ही बाजूची चिपाड त्याच्या हातात खरवडली. अर्धवट आंधळेपणा आलेल्या त्याच्या डोळ्यांची एक चमत्कारिक हालचाल झाली. कातडी लोंबत असलेले आपले हात त्याला किळसवाणे वाटले. भुईला रेटा देऊन तो उभा राहिला. झोपडीचे त्रिकोणी छप्पर त्याच्या कानटोपीला टेकले. दोन हात उंचीच्या दारातून बाहेर पडताना त्याला वाकायला हवे होते. वाकणे या साध्या क्रियेसाठी त्याला क्षणभर विचार करावा लागला. त्रासिकपणानेच त्याने मान पाठ खाली झुकवली. कमरेतून एक जोरदार कळ निघताच हाताचे पंजे उलटे करून त्याने कमरे पाठीमागच्या भागावर टेकले. त्याच्या लोंबत्या नाकाला सुरकुत्या पडल्या. कपाळावरचे आठ्यांचे जाळे अधिक आकुंचित झाले. दात नसलेल्या त्याच्या तोंडातून रडवेला शब्द बाहेर पडला, अगं आई ग. मोठ्या कष्टाने रामा झोपडीच्या बाहेर आला. बाहेरच्या उन्हाने त्याच्या डोळ्यावर एकाएकी अंधेरी आली. ते गपकन मिटले. झोपडीच्या कुडाचा आधार घेत जागच्या जागीच तो थोडा धडपडला. कपाळावर आडवा हात धरून हळूहळू त्याने आपले डोळे उघडले. रानात पडलेल्या पायवाटेने एक तरणा बांड पोरगा झपाझप वरलीकडे जात होता.
त्याचे पांढरे मुंडासे, छाटण आणि धोतर एवढेच रामाला दिसले. गडी काही ओळखला नाही. गड्याने मात्र रामाला ओळखले. उत्तराची अपेक्षा न करताच जाता जाता त्या गड्याने विचारले, का रामा, झाली का न्याहारी? रामानं उत्तर दिलं नाही. पाण्यात बुडी मारल्यावर काठावरचा आवाज अगदी पुसट ऐकू यावा तसा का होईना, पण तो प्रश्न त्याला ऐकू आला. आवाज कुणाचा असावा या विचारातच रामा उभा राहिला. तोवर गडी चार हाताचा अंतर देखील चालून गेला. एक एक पाऊल टाकीत झोपडीपुढे ठेवल्या माचाजवळ पोचेपर्यंत रामानं खूप विचार करून पाहिला. त्या सादाचा धनी त्याला ओळखला नाही तो नाहीच. शिरावर मनाचे ओझे घेतलेला मनुष्य त्या ओझ्यासह कष्टाने खाली बसावा तसा रामा माच्यावर बसला. त्या जुनाट माचाच्या फळीवर असलेल्या खरमुडीने त्याच्या बुडाचा चांगलाच उचकारा काढला. बसल्या जागेपासून थोडा दूर सरता सरता तो स्वतःशीच पुटपुटला, च्या आईला या लाकडाच्या. चढत्या सूर्याचे ऊन त्याच्या थंड्या झालेल्या अंगाला शेकू लागले. दिसत होते तेवढे दृश्य निर्हेतुकपणे पाहतो तसाच बसून राहिला. हळूहळू त्यानं आपली कानटोपी काढून टाकली, कुडतेही काढून बाजूला केले आणि मग तो उन्हाला पाठ देऊन बसला. तापलेल्या विटकरीच्या शेकासारखा उन्हाचा शेक तो आपल्या सर्व अंगावर घेऊ लागला. दिवस बराच वर झाला, आता तोंड धुतलं पाहिजे हे लक्षात येऊनही तो उठला नाही. तोंड धुण्याच्या संदर्भाने त्याचे मन कोवळ्या बालपणाकडे गेले. सोळा सतरा वर्षांचा रामा त्याला आठवू लागला. तेव्हा त्याने तयारी धरली होती. पहिल्या कोंबड्याने बांग दिली की तेव्हा तो अंथरुणातून उठायचा. लंगोट धोतर काखेला मारून मळ्याकडे जायचा. जाताना रस्ताभर लावण्या गुणगुणायचा. तरवडाच्या काडीने दात घासत वरच्या पिकातून हिंडायचा. आपल्या हनुमान उडीने मळ्यातल्या बांधीव बारवेचे कोंबट पाणी हिंदकळून टाकायचा. डुबक्या वाजवीत चुळा फेकीत विहिरीचे वेढे काढायचा. विहिरीच्या काठावरचे दोनशे जोर आणि अडीचशे बैठकी मारायचा. त्याचे घुमणे सुरू झाले की चिमण्या कलकलू लागायच्या, भोरड्या वावरात उतरायच्या. दिवस उजाडण्यापूर्वीच दवाने भिजली हळी तुडवीत तो गोठ्याकडे जायचा. गोठ्यात त्याचा म्हातारा बाप आधीच आलेला असायचा. हत्तीगत पोसलेल्या मोरी गाईचे चरबीभर फेसाळ दूध तो लेकाच्या पुढे करायचा आणि रामा ते घटघट प्यायचा आणि मग खुशाल घराकडे जायचा.
रामा या आठवणीत दंग असताना त्याच्या अगदी जवळ कुठेतरी गोफणीचा सपकारा वाजला. भोरड्यांचा एक थवाच्या थवा पिकावरून उठून अंतराळात गेला. त्याने पाठ वळवली. राखणीला ठेवलेली महाराची पोरगी सुगंधा त्याला समोर दिसली. डोळे किलकिले करून थोडा वेळ पाहत राहिल्यावर तिच्या आकृतीला चांगलाच आकार आला. पोरगी मोठी उफाड्याची होती. विटके पटकूर आणि फाटकी चोळी एवढाच तिचा वेश होता. त्या दरिद्री वेशातूनही तिचे फुगीर तारुण्य तोरण्याने उफाळत होते. रामा सामोरा होताच ती उगीचच हसली, उगीचच लाजली. किनऱ्या आवाजात म्हणाली, भाकरी खाऊन येऊ का महारवाड्याकडनं? तुम्ही हाय ना इथं? हा. रामाच्या तोंडातून सुस्कारा बाहेर पडला. तो होकारच समजून सुगंधा पाठमोरी झाली आणि गावाला जाऊन भिडल्या मोरमाडाच्या बांधावरून तोल सांभाळत धावू लागली. रामाला तारा परटीन आठवली. अंगाबरोबर बसणारा अंतरंगाचा वेश घालून ती अशीच तारेवरून चालायची. रामाने तिला पहिल्यांदा पाहिली ती तारेवर कसरत करतानाच. खरसुंड सिद्धीच्या जत्रेत तिचे खेळ चालू होते. खेळण्यातील पैज जिंकावी म्हणून तालमीतल्या सवंगड्यांसह रामाही त्या जत्रेला आला होता. संध्याकाळी संपलेल्या फडात त्यानं कलढोण मायणीचे दोन पैलवान मुंडे चित केले होते. डोक्यावर एक आणि काखेला एक असे दोन बादली फेटे जिथून तो फडात मिरवला होता. संगतीच्या गड्याने त्याची अवघडलेली पाठ शाबासक्याने मऊ केली होती. त्याला खांद्यावर मिरवला होता. ताराबाई ग्रँड सर्कशीच्या तंबूत त्यानं ताराची कसरत पाहिली तेव्हा कसरतीपेक्षा त्याला ताराच अधिक आवडली. तंबूतून बाहेर पडल्या पडल्या यानं आपल्या सवंगड्यांच्या हातावर हात मारला आणि खाजगी आवाजात डोळ्यांबरोबर सार अंग आकुंचित करीत म्हटलं, आपण ही कोंबडी धरणार. आठ दिवसांच्या आतच त्यानं हा बोल खरा करून दाखवला. शिकारखाना बघण्याच्या निमित्तानं तो एका सकाळीच सर्कशीच्या तंबूकडे गेला. वाघ सिंहाचे पिंजरे बघता बघता ती चपळ हरणीही त्याच्या नजरेत सापडली. तंबूच्या पाठीमागे ती एकटीच उन्हात केस विंचरत होती. मागचा पुढचा काहीही विचार न करता रामानं तिला डोळाच घातला. त्याच्या या अडाणी भावदर्शनानं कसरतवाली तारा देखील हादरली. ती पटकन आत निघून गेली. पुन्हा परत आली ती छातीवर नीटनेटका पदर घेऊन आणि तोंडावर पातळशी पावडर मारून. पोरी गटवण्याच्या कामात पटाईत असलेल्या रामानं तिचा हा भाव पुरा ओळखला.
कडूस पडतानाच त्यानं आपल्या सवंगड्यांना झुकांडी दिली आणि ताराचा मुक्काम जवळ गेला. पुढे सात आठ दिवस मातल्यासारखा तो ऊसाच्या फळात हिंडला. वेगवेगळ्या आकाराचे ऊस त्यानं कडाकड मोडले. जिभेला मिठी बसे तो गोडवा पिऊन घेतला. जत्रा आटोपली, पाले उठून गेली. जनावरांच्या बाजारात उरलेली वैरणकाडी बाया बापड्या जमा करू लागल्या. ताराचाही तंबू गुंडाळला गेला. तिच्या गाड्या तासगावच्या रस्त्याने चालू लागल्या तेव्हा करंज ओढ्याच्या गचपणात तिचा शेवटचा मुका घेऊन रामाने तारला सोडून दिले. त्या नवरात्राचा तुरा तो पुढे कैक दिवस मिरवत होता. रामाच्या डोळ्यांपुढे खडखडत चाललेल्या गाड्यांची ओळ दिसत होती. दूर जाणाऱ्या ताराचा हात हलत होता. एवढ्यात झोपडीकडून काही खसफसल्याचा आवाज झाला. एक बुटुकले तट्टू घोडपटीच्या कुडाची वैरण हिसकत होतं. आपल्या डोक्यावरची सावली मोडणाऱ्या त्या किरकोळ जनावराच्या पाठीत धोंडा घालावा असं रामाला वाटलं. झटक्यासरशी त्याने उठण्याची हालचाल देखील केली, पण दुकऱ्या कमरेने त्याला उठू दिले नाही. तिरमिरी येऊन धडपडतच तो खाली बसला. रागाच्या तावात हाती लागलेली कानटोपीच त्यानं त्या जनावराच्या अंगावर फेकली. ती टोपी झोपडीच्या आणि माचाच्या मध्ये पडली. निवांतपणे शेपूट हलवीत ते निलाजरे जनावर पुढे आले. आपल्या भोकाड्या नाकानं ती घामट कानटोपी हुंगू लागले. कमरेवर हात देत रामा उठून उभा राहिला. त्याला वेगानं चालताच येईना. घोड्यासारखे आपल्याही पायांना कोणी कळावा बांधला आहे असं त्याला वाटलं. मागल्या बाजूच्या पिकातून कुणीतरी दौडत दौडत आलं आणि बाळ्या बाळ्या करून त्या तट्टूला बोलवू लागलं. अस्पष्टपणे कानावर आदळणारा तो आवाज रामाला ओळखीचा वाटला, पण ओळखला मात्र नाही. उघडा वागडा एक जवान पोरगा त्या तट्टाजवळ आला. गळ्यातील काळ्या गंड्याला हिसकून त्यानं त्या जनावराचे मुस्काट वळवले. न राहून रामानं ओरडून विचारलं, कोण राहती हो? मी आहे रामा, सगूचा शंकर. बायली दावत ओढून पळतय तट्टाड. बेफिकीर शब्दात एवढा खुलासा करून सगूचा शंकर वाळक्या जोंधळ्यांच्या उभ्या धाटात तट्टा सकट दिसेना असा झाला. भोंड आलेला माणूस फटकन खाली बसावा तसा रामा माच्यावर बसला. त्याच्या गळ्यातून एक शेपूट तुटके हसू तोंडाच्या ओसाडीपर्यंत आले आणि आतल्या आतच शिंकले. छे! एवढाच शब्द रामाच्या तोंडून बाहेर पडला. सगूचा शंकर हा खरं तर आपलाच पोरगा आहे हे त्याच्या लक्षात आलं. बोहल्यावर उभा राहण्याचा प्रसंग उभ्या जन्मात कधी येऊ न दिल्यामुळं आपले आहे तेही परकेच राहिले असा एक कडवट विचार त्याच्या मस्तकाच्या वारुळात तरतरला.
सगू रंडकी होती. मुलाण्याच्या पिराजवळ तिचं वाण सौद्याचं दुकान होतं. खोबरे खारका घेण्याच्या निमित्तानं रामा तिच्या दुकानात यायचा जायचा. एके दिवशी तिन्ही सांजेच्या वेळी खोबरं ओट्यात घालता घालता तिनं रामाचा हात धरला. ऐन वयात आलेल्या रामाच्याने नकार देणं साधलं नाही आणि पुढं घडायचं तेच घडलं. चोराला बसला खोडा आणि अंधारात रडा असाच प्रकार झाला. चूक सगूकडून झाली होती, त्यामुळं रामा हात झाडून मोकळा झाला. डबड्या फळ्यासुद्धा दुकान विकून गावात कुणालाच न सांगता सवरता सगू अहमदाबादला गेली. मध्ये तिनं कुणाशी तरी पाठ लावला अशा बातम्या गावात उठल्या, फिकटल्या आणि शेवटी आटल्याही. वीस वर्षानंतर सगू पुन्हा गावात आली, ती शंकरला घेऊनच. शंकर तिला तिच्या पाटाच्या नवऱ्यापासून झाला हे गावातल्या लहानतोर माणसांना आता मान्य झालं होतं. पण अंदर की बात रामा जाणत होता. सुटलेल्या अंगाची गोरी सगू अंगणातल्या अंगणातच दावणीतून सुटलेल्या खोंडामागे धावत होती. त्याचवेळी रामा दरवाजातून आत आला होता. तो बिथरला खोंड त्यानं शिंग धरून जागच्या जागी उभा केला होता. त्या रात्री सगू त्याच्या ताकदीवर भारून गेली होती. त्याच सगूचे मरतुगडे तट्टू आज रामाला हकलता आले नव्हते. त्याचे वय झाले होते. घरातली माणसं म्हणत होती, त्याला आता शंभर सरून गेले आहेत, आता तो नुसता व्याजात जगतो आहे. महारवाड्याकडे तुकडा खायला गेलेली सुगंधा घंट्या दीड घंट्याने परत आली आणि मग काठी टिकीत टिकीत रामा गावातल्या वाड्याकडे निघाला. वाटत त्याला लहान लहान पोरं भेटत राहिली, पण ती कुणाची कोण हे काही केलं त्याच्या ध्यानात आलं नाही. बांधावरचे खडे चुकवता चुकवता त्याचा जीव रडकुंडीला आला. साठीच्या घरात असताना मानगंगेचा पूर पोहून गेल्याची आपली जुनी मर्दुमकी त्याला पुन्हा पुन्हा आठवत होती. वाड्यात आला तरी त्याची कोणी दखल घेतली नाही. भिंतीत रोवल्या काचेपुढे उभे राहून आपल्या लांबच लांब केसांची वेणी गुंफत असली धाकट्या पुतण्याची बायको त्याला पाहून लाजली नाही, बाजूला झाली नाही. माझघरात पोर पाजत बसलेली मधली सून त्याला पाहून उठली नाही. स्वयंपाकघरात भाकऱ्या भाजत असल्या थोरल्या सुननं तुकडा खाणार का असंही त्याला विचारलं नाही. परसदारी असलेल्या अडावरच्या डोणेत साठलेलं पाणी होतं. कष्टानं खाली वाकून रामान एका हाताचा पसा भरून घेतला. नावापुरती चूळ भरून थुंकली. डोळ्याला पाणी लावलं आणि कुठल्या बळानं कोण जाणं थरथर त्या अंगानं तो स्वयंपाकघरात आला.
कोपऱ्यातली थाळी त्यानं आपणहूनच उडून घेतली. चुलीपुढच्या चवडीतल्या चार पाच भाकरी उचलून तिच्यात ठेवल्या. वायलावरची कासंडी उचलली. तिच्यातलं अर्ध दूध भाकरीवर भडाभडा ओतून घेतलं. उभ्या दुनियेला कुस्करतो आहे. इतक्या संतापाने त्याने त्या भाकरी थरथरत्या हाताने कुस्करल्या. भुकेजल्या कावळ्यासारखा तो त्या काल्याचा एक एक घास गटागट गिळू लागला. ते दृश्य पाहून थोरल्या सुनेचे डोळे एवढाले झाले, पण ती एक अक्षर देखील बोलली नाही. उष्टी थाळी बाजूला सारून रामा उठला. परसात जाऊन त्यानं त्या डोणीतच हात खंगाळे, तोंडावर पाणी फिरवले. हातात काठी देखील न घेता उघडा बोडकाच तो परसदाराच्या दारातून बाहेर पडला. ह्या दुनियेत आता आपलं कुणी उरलं नाही. देवाच्या चुकीनं आपण मुद्दीपेक्षा अधिक जगलो आहोत, हा विचार त्याच्या डोक्यात सारखा फिरत राहिला. तो गाव मारुतीच्या देवळापुढं आला तेव्हा उन्हाला पहिला कडा आला होता. देवळासमोरच्या होळीच्या टेकावर चिटपाखरू देखील नव्हतं. पांढऱ्या मातीचा फुफाटा उन्हात तापत होता. लिंबाचा विस्तृत पार मात्र लिंबाच्या सावलीत गाढ झोपला होता. त्याच्या अंगावर कसली हालचाल नव्हती, कसला शब्द उमटत नव्हता. गुडघेमिठी येत येत रामा त्या पुरुषभर पाराच्या सहा सात पायऱ्या मेटाकुटीनं चढला. पारावर आल्यावर त्याला एकदम थंडगार वाटलं. वाळलेल्या आणि पिवळ्या लिंबाच्या काड्या, पोकळ झालेल्या सुक्या लिंबोळ्या आणि पाखरांनी पाडलेले पांढरे ठिपके यांनी सारा पार चिताडून गेला होता. लिंबाच्या बुंद्याला टेकून एक कोरीव दगड पडलेला होता. त्याची उशाकडची आणि पायथ्याकडची बाजू फुटलेली होती. त्या दगडावर कोरलेली अक्षरं कधीच कुणाला वाचता आली नव्हती. त्या दुर्बुद्ध दगडाचे उसे करून लिंबाच्या कडू सावलीत म्हातारा रामा आडवा झाला. त्याच्या पांढऱ्या भुयांखाली पापण्याची दारे आपोआप मिटली. सगळीकडे अंधार झाला, शुकशुकाट झाला. शिंदलेला मेंदू निपचित झाला. थकलेले अवयव स्तब्ध झाले. ओठावर लोंबलेल्या नाकातून चमत्कारिक श्वास निश्वास उमटत राहिले. रामा गाढ झोपी गेले. देवळा शेजारची शाळा भरली. पोरांनी गलका केला. रामाला जाग आली नाही. पोटात गेलेल्या आगाऊ अन्नानं त्याला अगदी कुंभकर्णाची झोप लागली. काढणीला आलेल्या पिकावर नुसती नजर ठेवणं देखील थेरड्याच्यानं होईनासं झालंय. असा गजब रामाच्या दोघा तिघा पुतण्याने दोन तीन वार आलटून पालटून केला. रामाची वास्तपुस्त मात्र कुणीच केली नाही. झरणा मोमिनीच्या लिंबाच्या खाली साळकाया माळकायांची बैठक जमली तेव्हा आपल्या चुलत सासऱ्याच्या बकासुरीपणाची गोष्ट रामाच्या सुनेनं खुलवून खुलवून सगळ्यांना सांगितली. दुपारच्या जेवणासाठी तो वाड्यावर आला नाही. त्याचं जेवण घेऊन मळ्यातल्या वस्तीकडे कोणीही गेलं नाही हे मात्र तिला आठवलं देखील नाही.
उन्हे खाली उतरले. शाळेपुढीच्या चौकात येऊन कोंबड्यासारख्या माना हलवीत शाळकरी पोरं पर्वचा म्हणू लागली. तेव्हा दचका पडल्यासारखा रामा एकाएकी जागा झाला. त्याचं सार अंग जड शीळ झालं होतं. उमेदीत असताना डोणगी मोठ तू एकटा दातीखाली येऊन ओढायचा. त्या काळाची आठवण करीत त्यानं स्वतःचं शरीर पारावरून ओढलं आणि अलगद पायरीवर ठेवलं. आपण बसलो आहोत ती पायरी फार म्हातारी झाली आहे. पार जरुरीपेक्षा फार दिवस राहिला आहे. पारावरच्या लिंबाने एव्हाना कोसळायला हवं होतं. असले काही विचार त्याच्या मेंदूत भनभनू लागले. मनातल्या विचारांना होकार देण्यासाठी हलणारी त्याची मान सारखी हलतच राहिली. समोरासमोर ओळी करून एकमेकांच्या अंगावर धावून गेल्यासारखे आविर्भाव करीत पोरे पर्वचा म्हणतच होते. ती पोरं या गावातली नाहीतच असं रामाला वाटलं. ती राईत डोळ्याने तो दुरूनच त्यांच्याकडे पाहत राहिला. तीस दहा तीनशे पुंडलिक वरदे च्या स्वरात पर्वाचा पुरा करून पोरं पांगली. रपाट्यानं घरोघर निघून गेली. रामाला घरी जायची ओढ मुळीच नव्हती. तो तिथेच बसून राहिला, शून्यपणाने बसून राहिला. दिवस डुबला, सांज झाली. तशा एकाएकी त्याला असंख्य तिन्ही सांजा आठवू लागल्या. पाय मोडून दावणीत पडलेला एखादा बोका बैल उगीचच रवंथ करीत राहतो तसं त्याचं मन रवंथ करीत राहिलं. हातात करंडे घेऊन देवाला आलेल्या बामणींनी, देवाच्या दारी क्षणभर उभे राहण्यासाठी आलेले शेतकरी यापैकी कोणी देखील रामाकडे वळलं नाही. पाराच्या पायरीला बसल्या धोंड्यासारखा तो गच्च बसून राहिला. त्याच्या उदासीनतेची सीमा झाली. मग उगाचच तो जात्या येत्या माणसाला हटकू लागला. त्यांना काहीच्या बाईच पुसू लागला. देवळात दिवा लावण्यासाठी निघाल्या बाप्या गुरुवाला त्यानं विचारलं, सांगलीचा राजा कितक्याचा फेटा देईल? म्हातारा चळला आहे असा अभिप्राय मुक्यानंच व्यक्त करून बापू आपल्या कामाला निघून गेला. बेलवडीहून सत्यनारायण उरकून येत असल्या मार्तंड बामणाला वाटेत थांबून रामानं विचारलं, बंडात गेलेल्या शेटफळाचा गायकवाड माघारी आला का? उत्तर द्यायला मार्तंड बामण जाग्यावर राहिलाच नाही. शिद्याची गटडी पाठीवर पेलत तो बामण आळीकडे निघून गेला. कसली तरी आठवण होऊन रामा जोर जोरानं ओरडू लागला, येते जाते का हो अर्ज केले सकया माझ्या घरी. आपल्या परीनं तो एक लावणी रंगवीत होता, पण त्याचा आवाज कुत्र्याच्या रडण्यासारखा भेसूर येत होता.
रामाच्या स्मृतीतला तमाशाचा फड संपला. इनाम मिळवलेला फेटा आणि सोन्याचे कडे यांच्या झोकातच तो गाव मारुतीच्या देवळासमोर आला. चंद्रोदय झाला. चार दोन अनोळखी जवान देवळापुढच्या पटांगणात जमा झाले. काळात झालेला ऐंशी वर्षांचा बदल रामाच्या ध्यानात आला नाही. कमरेवर हात ठेवून तो उभा राहिला. डोळ्यांतल्या बाहुल्या शक्य तितक्या बारीक करून समोरचा पोरखेळ पाहू लागला. देवळाच्या अंगणात दीड दीड दोन दोन मनांचे पाच सहा दगडी गोळे होते. ते गोळे उचलून त्यांचा परूस करून ती जवान मंडळी दनादन खाली टाकू लागली. अवजड खेळात त्यांचे अंगे घामाघूम झाली. कुणी धापा टाकू लागलं तर कुणी देवाच्या पायरीवर जाऊन बसलं. एक दीड घंटा रामा हा प्रकार उभ्या उभ्याच पाहत राहिला. जवान मंडळी निघून गेली. शेतकऱ्यांचीच प्रमुख वस्ती असलेला गाव झोपी गेला. मारुतीच्या देवळाच्या चौकटीतून दिसणारा पिवळा उजेड एकाएकी नाहीसा झाला. चांदणं टिप्पूर पडलं. एकाएकी रामाच्या मनात काय आलं कुणास ठाऊक. पायरीवर उभा राहिल्या राहिल्यास त्याच्या सर्वांगानं हुशी घेतली. पाराच्या पायऱ्या त्वरेने उतरून तो त्यातील एका दगडी गोळ्याजवळ आला. हे करताना त्याचे सांधे दुखले नाहीत की कमर ठणाकली नाही. वाळवंटात थरथरणाऱ्या झाडासारखे त्याचे सर्वांग फक्त थरथरू लागले. स्मरणातल्या बळाने त्याने जागच्या जागी पुन्हा हुशी घेतली. लटलट कापत असल्या दोन्ही हातांच्या तळव्यावर कापऱ्या ओटांतून थुंक टाकली. मोडल्या उसासारखा तो सर्रकन वाकला. आ वासल्या तोंडानच त्यानं त्या गोळ्याखाली हात घातला. जय बजरंग असं काहीतरी बोबडं बोल त्याच्या ओठातून उमटले. कुंतत कुंतत त्यानं तो अवजड गोळा गुडघ्यांपासून वर उचलला. झटक्यासरशी त्याची पाठ ताट झाली. दगडी गोळा त्याच्या छातीपर्यंत आला. ताशावर वाजणाऱ्या काड्यांसारखे त्याचे दोन्ही पाय मागे पुढे लटपटू लागले. त्याने जिद्द सोडली नाही. हूं असा आवाज करून त्यानं तो गोळा आणखीन वर उचलला. एका क्षणात त्याचं नाक ठेचलं गेलं. पाय जमिनीपासून सुटले. धपकन आवाज आला. दगडी गोळा छातीवर घेऊन रामा खाली कोसळला. गोळा बाजूला गडबडला. रामाचं पाय मात्र पुन्हा हललं नाहीत. झाडापासून तुटलेल्या फांदीसारखा त्याचा देह जागच्या जागी निश्चेष्ट पडला. आभाळातला चंद्र बराच वर आला. त्याला ती घटना समजली नाही, कारण त्याला वय नव्हतं. वयाचं गणित मुळीच माहीत नसलेला वारा रात्रीतून शंभरदा देवळापुढून फिरून गेला. त्यानंही रामाला हलवलं नाही, जागं केलं नाही.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.